नमस्कार मित्रांनो, मी रोहन. स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. आज तुमच्यासाठी मी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे इंडियन पोस्टमार्फत निघालेल्या ज्या चव्वेचाळीस हजारपेक्षा जास्त जागा आहेत त्याच्यामध्ये जी डी एस म्हणजेच ग्रामीण डाकसेवक याच्यामध्ये ज्या जागा निघल्या आहेत त्याच्यामध्ये दोन जागा आहेत. बी एम पी म्हणजे ब्रँच पोस्ट मास्टर आणि असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर अशा दोन जागा आहेत. त्या दोन्ही जागा मिळून चव्वेचाळीस हजार प्लस जागा आहेत, म्हणजे चव्वेचाळीस हजारपेक्षा जास्त जागा आहेत, फोर्टी फोर थाउजंड. त्याच्याबद्दल आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. त्याच्याबद्दल थोडक्यात आधी आपण तुम्हाला माहिती सांगणार आहोत की जागा कशा निघल्यात, कोणासाठी ॲप्लिकेबल आहेत, त्याच्यानंतर फॉर्म कसा भरायचा तेही आपण सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही कंटिन्यू बघा, स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रोसेसही कळून जाईल त्याच्यातली. आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे इंडियन पोस्टमार्फत निघालेल्या ज्या चव्वेचाळीस हजारपेक्षा जास्त जागा आहेत त्याच्यामध्ये जी डी एस म्हणजेच ग्रामीण डाकसेवक प्लस त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू नसणार आहे. तुमच्या ब-, दहावीच्या रँकिंगनुसार डायरेक्टली तुमचं तिथं निवड होणार आहे. त्यामुळे ज्या-, ज्याला जास्त मार्क आहेत तोच त्याच्यामध्ये लागणार आहे. जसं आपण आत्ता पोलीस भरतीमध्ये बघितलं, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन खूप मोठमोठ्या पोस्टवरची पण मुलांनी फॉर्म भरले होते. म्हणजे आपल्याकडे बेकार किती आहे आपल्याला याच्यावरून कळून येतं की एवढे एम बी ए वगैरे झालेल्या मुलांनी देखील फॉर्म भरले आहेत पोलीस भरतीसाठी, जे जे की दहावी बारावीवरून भर-, भरण्याची गरज आहे पोलीस भरतीसाठी, पण एवढ्या जास्त शिकलेल्या मुलांनी भरलेल्या आहेत. त्याचनुसार आता या पोस्ट भरतीला देखील सेम कंडिशन होणार आहे. भलेही दहावीवरून जरी पोस्ट असेल तरी त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रॅज्युएशनवाली किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनवाली पण मुलं बघायला मिळणार आहेत, कारण ही सरकारी नोकरी आहे. तर त्याच्यामध्ये ज्या दोन जागा आहेत ज्याच्याबद्दल आपण आत्ताच बोललो, बी, बी पी एम म्हणजेच ब्रँच पोस्ट मास्टर आणि असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर, या दोघांचाही जे क्रायटेरिया आहे, एज क्रायटेरिया, तो आहे अठरा वर्ष ते चाळीस वर्ष. आणि त्याच्यामध्ये जे कास्ट वाईज आहेत त्यांना रिलॅक्सेशन आहे थोडं. त्याच्यामध्ये प्रत्येक कास्टनुसार वेगवेगळं रिलॅक्सेशन आहे, पाच वर्ष, तीन वर्ष, दहा वर्ष अशा वेगवेगळे रिलॅक्सेशन आहेत. ते तुम्ही पूर्ण याची माहिती तुमच्या, अ, खाली दिलेल्या पी डी एफमधून तुम्ही घेऊ शकता माहिती. आणि याचा जो, अ, पेमेंटचा स्लॅब आहे ब्रँच पोस्ट मास्टरसाठी बारा हजार ते एकोणतीस हजार आहे आणि असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर डाकसेवक यांच्यासाठी तो स्लॅब दहा हजार ते चोवीस हजार आहे. तर तुम्ही ज्याच्यामध्ये ॲप्लिकेबल असाल त्या त्या तुम्ही सिलेक्शननुसार पुढे मी सांगणारच आहे फॉर्म भरताना तुम्ही कुठे सिलेक्ट हो जा केल्यानंतर काय सिलेक्ट केल्यानंतर कुठल्या पोस्टसाठी ॲप्लिकेबल राहता. तसेच याच्यामध्ये तुम्हाला कॉम्प्युटरचं नॉलेज असणं गरजेचं आहे. त्यांनी एक पॉईंट मेन्शन केलेला आहे. भले तुम्हाला आत्ता फॉर्म भरताना त्याची गरज नाही सर्टिफिकेट तुमच्याजवळ, पण कॉम्प्युटर नॉलेज असणं गरजेचं आहे. म्हणजे बेसिक तुमच्याकडे M S C I T course जरी असेल तरी चालणार आहे. प्लस तुम्हाला सायकलिंग जमलं पाहिजे. ॲक्च्युली सायकलिंग सगळ्यांना जमतं, तसं एवढं अवघड काम नाही आहे, कारण डाकसेवकचं कामच आहे सायकलवर डाक पुरवणे प्रत्येक ठिकाणी. सायकल, बाईक तुम्ही काही यूज करू शकता नंतर फ्युचरमध्ये, पण यांच्या सोयीनुसार तुम्हाला आता सायकलिंग येणं गरजेचं आहे असं त्यांनी पॉईंट क्लिअर मेन्शन केलं आहे. आणि कास्ट वाईज प्रत्येक एरियानुसार तुमच्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जी काही सगळीकडे जागा असतील, महाराष्ट्र आउट ऑफ महाराष्ट्र सगळीकडे, त्याप्रमाणे कास्ट वाईज ज्या जागा आहेत तुम्हाला प्रत्येक एरियामध्ये, समजा तुम्ही आता महाराष्ट्रातून फॉर्म भरताय तर तुमच्या त्या त्या एरियानुसार किती जागा तुम्हाला भरायच्या आहेत, म्हणजेच कुठल्या एरियामध्ये किती जागा आहेत तुम्हाला या पी डी एफमधून बघायचं आहे. मी सगळं काही सांगणार नाही आता पी डी एफमधून प्रत्येक गोष्ट वाचून, तसं सांगितलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल, म्हणजे तुम्हाला जास्त बोरिंग नको करायला. मी फक्त बेसिक गोष्टी आता तुम्हाला सांगितलेल्या आहेत, बाकी तुम्ही पी डी एफमधून पूर्ण वाचून घ्या वेळ काढून, आणि नंतर फॉर्म कसा भरायचा हे जे मी आता पुढे सांगणार आहे त्यानुसार तुम्ही फॉर्म पण भरू शकता घरी बसून. काय काळजी घ्यायची फॉर्म भरताना तेही मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग फॉर्म कसा भरायचा याच्यावर डायरेक्ट आपण सुरू करूया. मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला India post G D S online dot G O V dot in या वेबसाईटला व्हिजिट करायचे आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहे, त्याला क्लिक करून डायरेक्ट तुम्ही या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. त्याच्यावर व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला अशा प्र प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला वरती एक टॅब आहे stage one registration, stage two apply online. हे दोन टॅब आपल्याला महत्त्वाचे आहेत. फी पेमेंटचं कंपल्सरी नाही, ते नंतर ऑप्शन आहे, ते सांगतो नंतर. पण सध्या आपण स्टेज वन रजिस्ट्रेशनच्या मार्फत जाणार आहोत. स्टेज वनमध्ये रजिस्ट्रेशनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन आणि फॉरगेट रजिस्ट्रेशन दोन ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन ऑप्शनला क्लिक करायचं आहे तुम्हाला. तो ऑप्शन क्लिक केल्यानंतर स्टार्टिंगला पहिल्यांदाच तुम्हाला मोबाईल नंबर ऑप्शन आहे, त्यामुळे तुम्ही तुमचा जो मोबाईल नंबर असेल, चालू मोबाईल नंबर, तो तिथे एंटर करायचा आहे आणि व्हॅलिडेट मोबाईल नंबर या बटनाला क्लिक करायचं आहे. त्याच्या पुढील त्या बटनाला क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे. ओ टी पी हा कॉम्बिनेशन आहे, नंबर आणि अल्फाबेट या दोन्हीचं कॉम्बिनेशन असतो. तो तो जो आहे तो तुम्हाला एंटर करून व्हेरीफाय करायचा आहे. सेम तुम्हाला खाली मेल I D पण ऑप्शन आहे. मेल I D पण तुमचा जो चालू आहे तो मेल I D व्हॅलिडेट ईमेल याला क्लिक केल्यानंतर मेलवर पण सेम ओ टी पी येणार आहे.
पुढे टाकायचा आहे आणि तो टाकून
तो पण ओ टी पी तुम्हाला तिथे एंटर करून त्याला व्हेरीफाय करायचा आहे. या दोन गोष्टी व्हेरीफाय झाल्यानंतर खाली तीन नंबरचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये तिथे क्लिअरली मेन्शन आहे तुमचं सेकंडरी सर्टिफिकेट म्हणजेच आपलं दहावी सर्टिफिकेट जे काय ते कंपल्सरी आहे फॉर्मसाठी, त्याच्यावर जसं नाव असेल तसं मेन्शन करायचं आहे. लक्षात घ्या, अनमॅरिड आहेत त्या मुली किंवा मुलं ते आहे तसंच तुम्ही नाव मेन्शन करू शकता. परंतु जे मॅरिड आहेत मुली ज्यांनी त्यांनी एक लक्षात नाव चेंज करून घेतलं तुम्हाला दहावीच्या सर्टिफिकेटवर जे नाव आहे तसंच मेन्शन करायचं आहे, म्हणजे वडिलाकडील नाव.
घ्या की तुम्हाला
पण जेव्हा जॉईनिंगच्या वेळेस तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट द्यावं लागणार आहे नाव चेंज केलं म्हणून. सध्या तुम्हाला दहावीचं जसं नाव असेल तसंच मेन्शन करायचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर फादर नेम, दहावी सर्टिफिकेटवर तुमचा फादर नेम असेलच ते मेन्शन करा खाली चार नंबर पॉईंट. त्याच्यानंतर date of birth, date of birth क्रायटेरियामध्ये तुम्ही अठरा वर्ष ते चाळीस वर्षामध्ये बसता आहे का ते बघा आधी, तरच तुम्ही फॉर्म भरा. रिलॅक्सेशनमध्ये जे काय तुमचं कास्टनुसार एज असेल ते पण जर बसत असेल ते पण ॲप्लिकेबल आहेच पुढे. तर तुम्ही डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायचा आहे.
डेट ऑफ बर्थ झाल्यानंतर खाली जेंडर, मेल फिमेल हे दोन्ही दोन्हीपैकी जे ॲप्लिकेबल आहे ते ऑप्शन सिलेक्ट करा. त्याच्या पुढे कम्युनिटी, इथं महत्त्वाचं आहे की तुमचं कास्टमध्ये कुठल्या कास्टमधून तुम्ही भरताय. लक्षात घ्या, इथून कास्टमध्ये फॉर्म भरताना पुढे एक ऑप्शन सिलेक्ट घ्यावा लागणार आहे तुम्हाला, तुम्ही फॉर्म कुठल्या जिल्ह्यासाठी भरताय. तर इथं तुम्ही कास्ट जेव्हा सिलेक्ट कराल, तुमची जी आहे ते कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर ते कास्ट सर्टिफिकेटनुसार तुम्ही कास्ट मेन्शन करा. परंतु त्या कास्टला कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त जागा आहेत ती तुम्हाला पी डी एफमध्ये बघूनच कळणार आहे. ते प्रॉपर त्याचा अभ्यास घ्या पी डी एफचा, नंतरच पुढची प्रोसेस फॉलो करा. तर इथं तुम्ही कास्ट घेतल्यानंतर तुमचा पासिंग इयर म्हणजे दहावीचं जे पासिंग इयर आहे सर्टिफिकेटवर बघून तुम्ही टाका जे काय असेल ते. आणि त्याच्यानंतर हा कॅप्चा कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे सगळ्या गोष्टी. त्या व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही सबमिट जर केला कॅप्चा कोड नंतर तुम्ही से सेकंड स्टेजला जाणार आहे फॉर्मच्या. सेकंड स्टेजमध्ये तुमची बा बाकीची माहिती भरावी लागणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिला ऑप्शन आहे आधार नंबर. तुमचा जो आधार नंबर आहे तो तुम्हाला मेन्शन करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही फिजिकल फिजिकली डिसेबल डिसेबल म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी, आपण हँडिकॅप ओव्हर म्हणतो, ते आहे का नाही विचारतं आहे. जर ते येस केलं तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागणार नंतर. त्याचप्रमाणे तुम्हाला हँडिकॅप कोट्यामधून पण त्या त्यासाठी जागा मिळू शकते. तर तुम्ही न नसेल तर नो करू शकता. त्यानंतर बाकीचे नो केल्यामुळे बाकीचे ऑप्शन ओपन नाही होणार. डायरेक्टली तुम्ही बारा नंबर पॉईंटला जाणार आहेत. Language study in secondary school म्हणजे दहावीचं तुम्ही जे काय स्टडी केलं आहे ते कोणत्या माध्यमातून केलं आहे असं विचारलं आहे. आता आपण मरा महाराष्ट्रात आहोत त्यामुळे मराठी मा माध्यमात सगळ्यांसाठी ॲप्लिकेबल असतं. काही लोक हिंदीतून पण करू शकतात. तर हिंदी असेल तर हिंदी सिलेक्ट करा तुम्ही. तर आपण मराठी घेतलं इथं. त्याच्यानंतर वेदर एम्प्लॉईड हा पॉईंट महत्त्वाचा आहे. तुम्ही जर वेदर एम्प्लॉईड जर तुम्ही येस केलं म्हणजे तुम्ही आत्ता काम करताय का, तुम्ही येस केलं तर खाली एन ओ सीचा ऑप्शन ओपन होतो लगेच. एन ओ सी म्हणजे जर तुम्ही जॉब करत असाल तर त्यांच्याकडून एन ओ सी घ्यावी लागणार आहे की तुम्ही जॉब सोडलाय म्हणून वगैरे. तर त्यामुळे शक्यतो तुम्ही नोच करा जरी जॉबला असेल तरी, येस करणं कंपल्सरी नाही आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला फोटो आणि साईनचे दोन ऑप्शन दिसत आहेत. फोटो कुठल्या साईजमध्ये घ्यायचा, साईडला ग्रीन मार्कमध्ये तुम्हाला मेन्शन केलेला आहे. फोटो जो आहे दोनशे ते ती दोनशे तीस पी एक्स म्हणजे पिक्सल याच्यामध्ये घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे साईन वन फोर्टी एकशे चाळीस ते साठ पिक्सल याच्यामध्ये घ्यायचे आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, साईन स्कॅन करून तुम्ही व्यवस्थित घ्या किंवा मोबाईलला फोटो काढले असेल तरी पण चालेल, फक्त ते प्रॉपर तुम्ही त्या साईजमध्ये बसून घ्या. जर तुम्ही तुम्हाला कसं बसवायचं ते माहीत नसेल तर जस्ट तुम्ही गुगलला सर्च करा साईज कशी करायची, ते ऑनलाईन तुम्हाला राईट साईज सेट करून देतील तुम्हाला ज्या पाहिजे त्या साईजनुसार. तर तुम्ही फोटो इथं अपलोड करा प्रॉपरली. फोटो अपलोड झाल्यानंतर खाली तुम्हाला सबमिट बटन आहे, त्या सबमिट बटनाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक छोटी विंडो ओपन होते, त्याच्यामध्ये तुमची पूर्ण माहिती दाखवली जाते. ती फक्त बरोबर आहे का पूर्ण बघून घ्या तर सबमिट करा. जर चुकले असेल तर बॅक घेऊन तुम्हाला चेंजेस करायला ऑप्शन असतात. माहिती ओके असेल तर खाली टिकमार्क करा सगळी माहिती ओके म्हणून आणि सबमिट करा.
सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक मध्ये विंडो येईल, त्याच्यामध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसणार आहे. तो तुम्ही नोट करून घ्या. सेम नंबर तुम्हाला मोबाईलवर एस एम एस पण येतो, नाही नोट केला तरी पण चालतो. तर त्याच्याखाली प्रोसीड टू ॲप्लाय म्हणून ऑप्शन असतो, त्या ऑप्शनला क्लिक करा तुम्ही. तुम्ही तिथे कंटिन्यू टू ॲप्लाय या बटनाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशन पेज येईल, ज्याच्यामध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दाखवला जाईल. त्याच्याखाली आपल्याला सर्कल अप्लाइंग फॉर, म्हणजे आपण जसं मगाशी बोललो, आत्ता आपण फक्त महाराष्ट्र या स्टेटसाठीच अप्लाय करतो आहे, कारण बाकीच्या स्टेटचा आपण विचार नाही करणार, फक्त महाराष्ट्र या स्टेटसाठी आपण अप्लाय अप्लाय करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला ओ टी पी येतो, जो आपण आधी मोबाईल नंबर रजिस्टर केला होता तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर खाली जो कॅप्चा आहे हा कॅप्चा पण टाकणं गरजेचं आहे. तो टॅ कॅप्चा टाकून पुढे कंटिन्यू करायचा आहे तुम्हाला. कॅप्चा टाकून तुम्हाला कंटिन्यू केल्यानंतर पुढे तुम्हाला ॲड्रेसचं पेज ओपन होणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमची पूर्ण माहिती म्हणजे तुमच्या आधार कार्डनुसार जो ॲड्रेस असेल तो ॲड्रेस इथे फिलअप करायचा आहे. ॲड्रेसमध्ये तुमचं प्रॉपरली जो ॲड्रेस आहे म्हणजे का प्रॉपरली ॲड्रेस म्हणजे तुमचा पुढील जो काही पत्रव्यवहार असेल, तुमचं काही लेटर असेल, जॉईनिंग लेटर वगैरे, त्याच ॲड्रेसला येणार आहे. त्यामुळे ॲड्रेस टायपिंग व्यवस्थित करा इथं तुमच्या आधार कार्डला आणि कम्युनिकेशन जो ॲड्रेस आहे तुमचा तो प्रॉपरली द्या, जेणेकरून पुढे जर लेटर आलं तर ते मिस नाही होणार, तुमच्याजवळ प्रॉपरली येईल. ॲड्रेस भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला क्वालिफिकेशन डिटेल्स आहे ऑप्शन, त्याच्यामध्ये तुमच्या दहावीची पूर्ण माहिती भरावी लागणार आहे. म्हणजे दहावीचं जे काय वर्ष असेल तुमचं त्यानुसार खाली ऑप्शन ओपन होणार आहेत. त्याच्यामध्ये तुमचं दहावी C B S E board आहे का स्टेट बोर्ड, त्यानुसार तुम्हाला ऑप्शन घ्यावा लागणार आहे. जसं आपण महाराष्ट्र स्टेट बोर्डचा लास्ट सेकंड ऑप्शन घेतला आता. आणि त्याच्यानंतर तुम्ही खाली सिलेक्ट रिझल्ट टाईप, ज्याच्यामध्ये तुम्ही मार्क्स हा ऑप्शन घेऊ शकता, जे रेग्युलर स्टेट बोर्डसाठी मार्क्स हा ऑप्शन असतो. पण तो घेतल्यानंतर खाली तुम्हाला सगळे विषय ओपन होतील, ज्याच्यामध्ये सायन्स, मॅथ्स आणि सोशल सायन्स हे ऑप्शन म्हणजे लॉक आहेत, ते तुम्ही चेंज करायची गरज नाही. परंतु बाकी तीन तीन ठिकाणी तुम्हाला सब्जेक्ट सिलेक्ट करावे लागणार आहेत. याच्यामध्ये लक्ष द्या, इथे तुम्हाला लँग्वेजमध्ये first language, second language, third language अशा लँग्वेजचे प्रकार दिसेल तुम्हाला. तर फर्स्ट लँग्वेज म्हणजे तुमच्या मार्कशीटवर जर पहिली मराठी भाषा असेल तर त्याच्यापुढे ब्रॅकेटमध्ये लिहिलं असतं वन ऑब्लिक थ्री, म्हणजे ती फर्स्ट लँग्वेज असते. आणि खाली हिंदी आणि इंग्लिशला सेकंड ऑब्लिक थ्री असं असतं, म्हणजे ती सेकंड लँग्वेज असते, हे लक्षात ठेवा. त्यानुसार तुम्ही इथं सिलेक्ट करता ऑप्शन आणि त्याचे जे काय मार्क असतील आउट ऑफ हंड्रेड हंड्रेड शंभरपेक्षा जे काय मार्क पडलेत त्या त्या सब्जेक्टनुसार बॉक्समध्ये तुम्हाला फिलअप करायचे आहेत. सगळे फिलअप करून झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे.
एज्युकेशन माहिती भरून झाल्यानंतर नेक्स्ट स्टेपमध्ये आपल्याला महाराष्ट्रातील कुठल्या सर्कलला आपण अप्लाय करतोय, म्हणजे कुठल्या डिव्हिजनला आपण अप्लाय करणार आहोत, त्यानुसार आपण त्याला डिव्हिजन घ्यायचे आहे. त्यामुळे आधी तुम्ही जसं मगाशी बोललो, आधी पी डी एफ चेक करून घ्या, कुठल्या कुठल्या डिव्हिजनला तुमच्या कॅटेगरीनुसार जास्त जागा असतील, त्यानुसार प्रेफरन्स तुमचं जे काय प्राधान्य असेल त्यानुसार तुम्ही इथं डिव्हिजन सिलेक्ट करू शकता. डिव्हिजन सिलेक्ट केल्यानंतर खाली जो ऑप्शन येतो त्या डिव्हिजनमधील जेवढे काय पोस्ट ऑफिस जिथे सध्या वॅकन्सी आहे त्या जागेसाठी ते सगळी लिस्ट ओपन होणार आहे. जसं आता आपण पुण्यामध्ये घेतलेलं आहे, तर पुण्यातील सध्या या पेजवर दहा आणि पुढच्या पेजवरील एक अशा अकरा जागा अवेलेबल आहेत. मग त्या अकरा जागामधील तुम्हाला ज्या जागेला प्रथम प्राधान्य द्यायचं आहे, पुढील बॉक्समध्ये त्याचे नंबर लिहायचे आहेत. लास्टचा जो बॉक्स आहे त्याच्या जागेनुसार आधी वाचून घ्या कुठल्या कॅटेगरीनुसार. आधी तुम्ही इथली लिस्ट वाचून घ्या. प्रत्येक लिस्टच्या पुढे कुठल्या पोस्टसाठी जागा अवेलेबल आहे, ए बी पी एम आहे का पी बी पी एम फक्त आहे, त्यानुसार पुढे दिलेलं आहे, त्याची ग्रेड पण दिलेला आहे पुढे. त्यानुसार तुम्ही तुमच्या सोयीनुसार चॉईस करा आणि ते चॉईस केल्यानंतर त्याचे नंबर फक्त त्या बॉक्समध्ये पुढच्या मेन्शन करा आणि तुम्हाला जेवढं काही घ्यायचं तेवढे सगळे नंबर घेऊ शकता, त्याला काही लिमिटेशन नाही. आता इथं तुम्हाला फक्त अकरा ठिकाणी जागा आहेत, त्यामुळे तुम्ही अकरा मेन्शन करू शकताय. काही काही डिव्हिजनमध्ये शंभरच्या प्लस व्हॅकन्सी आहेत, त्यामुळे तुम्ही शंभर पण नंबर चॉईस करू शकता. वेळ थोडा जाईल तुमचा प्रत्येक पेजवर टाकण्यात, कारण एका पेजवर फक्त दहाच लिस्ट ओपन होते. तुम्हाला जेवढं काय प्रेफरन्स द्यायचं तेवढं सगळं देऊ शकता. फक्त प्रायोरिटीवर तुम्हाला जे काय प्राधान्य पहिलं असेल ते तुम्ही आधी द्या, बाकीचे नंतर द्या. जिथं जिथं तुम्हाला नाही लागलं तर चालतं अशा ठिकाणी तुम्ही टाकून द्या. घ्यायचं ना घ्यायचं तुमच्यावर डिपेंड आहे. परत हे सगळे चॉईस भरून झाल्यानंतर तुम्हाला खाली I agree म्हणून एक डिक्लेरेशन आहे ऑप्शन, ते डिक्लेरेशनला क्लिक करायचं आहे, ज्यातील स सगळ्या टर्म्स कंडिशन ज्या आहेत अटी तुम्हाला मान्य आहेत असा अर्थ होतो आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट झाल्यानंतर तुमचा फॉर्म स इंडियन पोस्टकडे गेलेला आहे. त्याची फक्त पी डी एफ तुम्ही प्रिंटच्या माध्यमातून काढून घ्या आणि तुमच्याकडे जतन करून ठेवा. लक्षात घ्या, इथं आता आपण कास्टमध्ये फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे याला फी मागितलेली नाही आहे. तो जर तुम्ही ओबीसी किंवा ओपन कॅटेगरीमधून भरला असेल फॉर्म तर त्याला शंभर रुपये फी आहे. त्यामुळं ते तुम्हाला पेमेंट स्टेजला घेऊन जाईल. याच्या पुढची स्टेज आहे पेमेंटची. इथं तुम्ही सेव्ह केल्यानंतर ते डायरेक्टली पेमेंटला घेऊन जातं. तिथे तुम्हाला फक्त शंभर रुपये पेमेंट करायचं आहे. तिथले पेमेंट झाल्यानंतर सेम विंडो तुम्हाला प्रिंटची ओपन होणार आहे, ज्याच्यातून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर ही होती आपली इंडिया इंडियन पोस्टकडून निघलेल्या जागाची माहिती, त्याचा फॉर्म कसा भरायचा याच्याबद्दल ही पूर्ण माहिती. आशा करतो तुम्हाला पूर्ण माहिती आवडली असेल आणि कळाली असेल. त्यामुळे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे अजून अशा वेगवेगळ्या कुठल्या माहिती आली, अपडेट आली तर सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.